अरे पोरांनो, बरा झाला इथं थाव.
काय? हा?
अरे तिकडे जेवायला वाढणं अनाउन्समेंट करायची आहे.
अनाउन्समेंट?
मग चल जरा.
चल चल चल.
चल, जेवणाची अनाउन्समेंट कर.
काय करायचं?
अरे जेवायला बोलवायची सगळ्या लोकांना.
जेवाय?
मग?
चल ना.
लवकर, जेवण इथं वाढलेलं आहे.
हे माईक वर हे
अरे मग आवाज कसा जाय?
अरे पण माईक वर मला
धर माईक धर.
जास्त नाही ना काय बोलायचं आहे?
नाही, थोडासाच बोलायचं रे.
हे जास्त वाढवू नको, थोडासा ठेव.
बाबा, थोडासाच वाढवलाय. बोल.
काय बोलू काय?
अरे वाडीतल्या लोकांना जेवायला बोलवायची आहे.
बोलू?
हा बोल.
Hello hello.
मोठ्याने बोल जरा.
वाडीतील सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळी तसेच लहान थोर मंडळींनी लग्न करा जेवायला यायचं आहे. आणि नंतर कोणी बोलू नका, आम्हाला जेवायला बोलवली नाही आणि भेटला नाही.
अरे राहू दे याला, मी बोलला असता तर बरा झाला असता. याला बोल तिला.